poultry इंडस्ट्री poultry इंडस्ट्रीमध्ये कोंबड्यांचा मोठ्या प्रमाणात छळ होतो. या कोंबड्यांना एक अंड देणारं मशीन म्हणून ते वा वा वागवतात. एका छोट्याशा खुरड्यात त्यांना आयुष्यभर मरेपर्यंत डांबलं जातं. त्या कोंबड्या एकमेकाला इतकीच कमी जागा असते की त्यांना पंख देखील फाकवता येत नाही, फ उघडता येत नाही. अशा वेळी एक कोंबडी दुसऱ्या कोंबडीला चोचा मारते, म्हणून त्यांनी चोचा मारू नये म्हणून त्याचं डी बेकिंग ऑपरेशन पण केलं जातं. त्यांची चोच देखील अशा तळतत्या पात्याने, गरम केलेल्या पात्याने तोडली जाते आणि मग आयुष्यभर एक चोच तोडलेली कोंबडी तिथे केवळ अंड देत राहते, अंड देत राहते. मग तिला अनैसर्गिक खाद्य दिलं जातं, नैसर्गिक खाद्य दिलं जात नाही. तिला हार्मोन्स दिले जातात, त्यांना रोग होऊ नये म्हणून अँटीबायोटिक दिले जातात आणि हे सगळे विषारी पदार्थ अंड्याच्या मार्फत तुमच्याकडे येत असतात. सा या कोंबड्या एकाच ठिकाणी राहिल्यामुळे त्यांना टायफॉईडची जंतूची लागण होते आणि हे टायफॉईडचे जंतू अंड्यावरती सोळा हजार छिद्र असतात. त्या छिद्रातून हे जंतू बाहेर येतात आणि ही टायफॉईडची लागण जेव्हा अंड तुम्ही मुलांना देता तेव्हा त्यांना देखील होण्याची शक्यता आहे. भारतामध्ये अनेक अशा साथी आल्यात की जिथे केवळ टायफॉईडची साथ अंड्या poultry इंडस्ट्रीमुळे आलेली होती. त्यामुळे हे सगळं काही जे केलं जातं हे अत्यंत अत्यंत क्रूरपणाचा लक्षण आहे असं आम्हाला वाटतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या कोंबड्यांना ज्या पद्धतीचं अनैसर्गिक जे खाणं दिलं जातं त्यामुळे ह्या नैसर्गिक आणि त्यांना चोवीस तास उन्हा प्रकाशात ठेवलं जातं. रात्री देखील तिथे लाईट लावून दिले जातात. याचं कारण त्यांचं की त्यांच्या पिच्युटरीकडनं कंटिन्युअस संदेश जावे की त्यांनी अंड द्यावं. अंड दिल्या दिल्या ते काढून घेतलं जातं आणि त्या कोंबडीला बिचारीला, नैसर्गिक कोंबडीला जी अंड उबवते तिला ते देखील करता येत नाही. आणि अशा प्रकारे ह्या कोंबड्यांचा छळ केला जातो आणि एकत्रित राहिल्यामुळे संसर्गजन्य रोग कोंबड्यांमध्ये होतात. आपल्याला माहिती आहे गंबेरोसारख्या रग, रग, रोगामुळे हजारो poultry फार्म उद्ध्वस्त झाले होते. कारण एकाला झाला की तो एड्ससारखा आजार होता, दुसऱ्या कोंबडीला व्हायचा. आणि मग अशा काळामध्ये poultry इंडस्ट्रीनी या रोगिष्ट कोंबड्या देखील मार्केटमध्ये विकून टाकल्या आणि ह्या याच्यामुळे अनेकांच्या रोगा आरोग्याला आरोग्याला धोका निर्माण झाला होता. म्हणून ही poultry इंडस्ट्री मुळातच एक क्रूर इंडस्ट्री आहे आणि कोंबड्यांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार करणारी इंडस्ट्री आहे.